आपचे नेते मनीष सिसोदिया यांचा जामीन सध्या मंजूर झालेला आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. कथित मद्य घोटाळा प्रकरणी सिसोदिया यांना हा जामीन मंजूर झाल्याचं सध्या पाहतोय. सतरा महिन्यानंतर मनीष सिसोदिया यांना हा जामीन मंजूर झालाय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. आपचे नेते मनीष सिसोदिया यांना हा जामीन मंजूर झालेला आहे. सतरा महिन्यानंतर मनीष सिसोदिया यांना हा जामीन मंजूर झालाय. मनीष सिसोदिया यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणात त्यांना हा जामीन मिळालाय.
दिल्ली में चुनाव है संजय जी, दिल्ली में चुनाव है, मजबूती मिलेगी दिल्ली में आपको?
दिल्ली के विधानसभा चुनाव के लिए और हमारे पार्टी के एक एक कार्यकर्ता के लिए बहुत बड़ी खुशखबरी है और इससे निश्चित रूप से हम लोगों को बहुत ताकत मिलेगी और जल्द ही हमारे मुखिया अरविंद kejriwal जी और सत्येंद्र जैन जी भी बाहर आएंगे।
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, मनीष सिसोदिया यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल.
मनीष सिसोदिया यांना जामीन मंजूर झालेला आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर ईडीने ही अटक केल्यानंतर मार्च दोन हजार तेवीस ला सीबीआयने त्यांना त्या या सगळ्या प्रकरणावरती गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली होती आणि अठ्ठावीस फेब्रुवारी या सगळ्या पार्श्वभूमीवरती अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला त्यांनी दिल्लीच्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता ते बाहेर येत आहेत. त्यातच अरविंद kejriwal हे सध्या कारागृहात आहेत. अशा पार्श्वभूमीवरती ते पुन्हा आल्यानंतर त्यांच्यावरती पक्ष कोणती जबाबदारी देतो हे पाहणं महत्वाचं आहे, कारण आगामी काळामध्ये दिल्लीसह चार दिल्लीची व्यवस्थेसह चार राज्यामध्ये निवडणुका आहेत आणि आम आदमी पक्ष या सर्व राज्यामध्ये निवडणूक लढवू इच्छितो. अशा पार्श्वभूमीवरती मनीष सिसोदिया यांच्यावरती पक्ष कोणती जबाबदारी देतो हे पाहायला पाहणं महत्वाचं असं आहे, कारण सतरा महिन्या.
नक्की शिवाजी, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा. तर आपचे नेते धनंजय शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजयची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय. मनीष सिसोदिया यांना तब्बल सतरा महिन्यानंतर जामीन मंजूर झालाय.
ही आम आदमी पक्षाच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या देशभरातीलच नव्हे तर संपूर्ण जगभरात पसरलेल्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. आणि महात्मा गांधीजींचं जे एक वाक्य आहे की सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, हेच वाक्य घेऊन आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका होती की जी ईडी जिचा कन्व्हिक्शन रेट फक्त अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी आहे आणि याबाबत वेगवेगळ्या न्यायालयांनी सुद्धा ईडीच्या कानाखाली आवाज काढलेला आहे, हा एक प्रकारे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष पंतप्रधान नरेंद्र modi, अमित शहा यांची जी काही अत्यंत विषारी नीती आहे त्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाने संविधानिक चौकटीत दिलेली चांगली जोरदार चपराक आहे. आम्हाला खात्री आहे की आता यानंतर अरविंद जी आहेत ते सुद्धा अशाच प्रकारे त्यांना सुद्धा कोर्टातनं जामीन मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाने देशात जे काही हुकुमशाही प्रस्थापित केलेली आहे त्या ती हुकुमशाही उद्ध्वस्त करून देशातल्या राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सगळ्या क्षेत्रांमध्ये पुन्हा एकदा लोकशाही प्रस्थापित करायचं काम आम आदमी पक्ष प्रामाणिकपणे करेल.
हो, धनंजयजी, तुमची पुढची भूमिका म्हणजे पक्षाची भूमिका काय असणार आहे? कारण आत्ताच manish sisodiya यांना जामीन मंजूर झालेला आहे, सध्या अरविंद kejriwal अजूनही अटकेत दिसत आहेत.
हो, तर आता म्हणजे ते बाहेर आलेले आहेत, त्यांच्या कुटुंबाशी त्यांची चर्चा होईल, नंतर पक्षाचं जे केंद्रीय नेतृत्व आहे त्यांची चर्चा होऊन आगामी राजकीय दिशा ठरवली जाईल.
हम्म.
परंतु manish sisodiya हे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, दिल्लीचे उपमुख्यमंत्री होते आणि देशात क्रमांक एक चे शिक्षण मंत्री सुद्धा होते, ज्यांनी देशा जगभरामध्ये दिल्लीचं एज्युकेशनचं मॉडेल बनवलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर हे अत्यंत चांगल्या पद्धतीने आगामी काळामध्ये दिल्लीच्या ज्या आता आपण बघतोय की एल जी आणि केंद्र सरकार आणि ज्या पद्धतीने दिल्लीमधल्या कामाच्या मध्ये येत हे करताय म्हणजे अडथळे निर्माण करताय, तर दिल्लीच्या गव्हर्नन्सवरती प्राथमिकता मोठ्या प्रमाणात आता लक्ष केंद्रित केलं जाईल आणि आगामी निवडणुकींच्या दृष्टीने सुद्धा एक व्यवस्थित मला वाटतं की प्लॅनिंग केलं जाईल आणि पुन्हा एकदा हरियाणा, दिल्ली, महाराष्ट्र या राज्यांमध्ये आम आदमी पक्ष अधिक वेगाने फोफावेल आणि प्रस्थापित होईल याची मला खात्री आहे.
हम्म. हो, नक्कीच धनंजयजी, धन्यवाद pudhari Newsला दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तब्बल सतरा महिन्यानंतर manish sisodiya यांना हा जामीन मंजूर झालेला आहे. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणात त्यांना हा जामीन मंजूर झाला आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. manish sisodiya यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. तब्बल सतरा महिन्यानंतर त्यांना जामीन मंजूर झालेला पाहायला मिळतोय. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणात त्यांना हा जामीन मंजूर झालाय.
उन्होंने ये भी हिदायत दी है सारे निचली अदालतों को कि ऐसे मामलों में जहां पे डिले ऑफ ट्रायल है और लंबी इनकारसरेशन है, ऐसे मामलों में ट्रायल कोर्ट और हाई कोर्ट को जमानत देनी चाहिए. और
जांच एजेंसी पर भी बड़ा सवाल खड़ा किया और ये कहा गई जांच एजेंसी इस पूरे मामले को लंबा खींच रही थी, manish sisodiya की तरफ से कोई देरी नहीं की गई.
हाँ, जांच एजेंसी का का केस ये था कि हमने दो तीन तेरह या चौदह एप्लीकेशंस फाइल करी और उससे डिले हुआ. तो कोर्ट ने बहुत अच्छे से दो चीजें बहुत क्लैरिफाई कर दी हैं कि पहली बात तो कि हमने जो एप्लीकेशंस मूव की थी वो नॉर्मल एप्लीकेशन थी सिग्नेचर करवाने की या फिर श्योरिटी देने की, तो उससे ट्रायल डिले नहीं हुआ, बल्कि जो आपने स्टेटमेंट दिए थे सुप्रीम कोर्ट में वो स्टेटमेंट के हिसाब से आपने इन्वेस्टिगेशन नहीं करी और अगर आपने इन्वेस्टिगेशन ही नहीं करी है तो कंक्लूजन ऑफ ट्रायल का तो कोई मतलब ही नहीं है.
अब आखिरी सवाल, मनीष आज जेल से बाहर आ जाएंगे?
अब, अ, हम कोशिश करेंगे कि जैसे as and when the the order is been made available to us, we'll try and get him out today itself.
Sir, sir, English में sir, English, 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 sir. Sir, what happened in Sisodia matter today, sir?
Supreme Court has today uh, passed a historic judgment. It is historic in so many senses because first
माननीय सर्वोच्च न्यायालय का हृदय से आभार है, सर झुका के नमन है कि लंबे इंतजार के बाद न्याय मिला।
तर मोठी
एक फैसला आम आदमी पार्टी के पक्ष में, manish sisodiya जी के पक्ष में, और एक एक कार्यकर्ता इस फैसले से उत्साहित है।
तर आपण पाहतो ईडी आणि सीबीआय दोन्ही केसेसमध्ये त्यांना हा जामीन मंजूर झालेला आहे. तब्बल सतरा महिन्यानंतर manish sisodiya यांना हा जामीन मंजूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. दहा लाखांच्या जात मुचलक्यावर त्यांना हा जामीन मंजूर झाला. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजप नेते राम कदम सध्या आहेत. कदमजी, आपण पाहतोय manish sisodiya यांना जामीन मंजूर झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि आपच्या कार्यकर्त्यांकडून अशी सुद्धा प्रतिक्रिया समोर येते की लवकरच अरविंद kejriwal यांना सुद्धा लवकरच जामीन मिळेल.
एखाद्या आरोपीला तुरुंगात गेल्याच्या नंतर त्याला जामीन मिळणं हा त्याचा नैतिक अधिकार आहे आणि त्या बाबतीमध्ये न्यायपालिका निर्णय घेत असते. पण आपचे नेते manish sisodiya यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मागच्या अठरा महिन्यामध्ये अनेकदा त्यांनी न्यायपालिकेकडे याचना केली, पण ज्या प्रकारचे गंभीर आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर आहेत, तर त्यामुळे वेगवेगळ्या न्यायालयांनी त्यांना जामीन नाकारलाय.
हम्म.
हे आपल्याला नाकारून चालणार आहे का? तर त्याच्यामुळे एका ठिकाणी प्रामाणिकतेचा आव आणणारी आम पार्टी ही किती भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहे हे पूर्ण देशानं पाहिलं. केवळ मनीष sisodiya नाही, यांचे जे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत kejriwal, तेही तुरुंगात आहेत. तर त्याच्यामुळे लोकांपुढे प्रामाणिकतेचा यांचा बुरखा हा पूर्णपणे ध्वस्त झालेला आहे. न्यायपालिकेने त्यांना जामीन दिलाय, ते निर्दोष आहेत अशी मुक्तता दिलेली नाही. त्यामुळे आजही सामाजिक जीवनामध्ये वावरत असताना त्यांच्यावर असलेले गंभीर आरोप,
हम्म.
त्यांच्यावर ज्या पद्धतीचे चार्जेस लावले गेलेले आहेत हे सगळे गंभीरच आहेत. त्याच्यामुळे एक आरोपी फिरतोय अशाच प्रकारची त्यांची एक प्रतिमा राहणार.
हम्म, हम्म. नक्कीच राम कदमजी, धन्यवाद Pudhari Newsला दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. आपचे नेते manish sisodiya यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. तब्बल सतरा महिन्यानंतर त्यांचा जामीन हा मंजूर झालेला आहे.
जो जांच की प्रक्रिया है उस पर भी सवाल उठाए. उन्होंने कहा है कि जब आपके पास दस्तावेज मौजूद हैं तो टेम्परिंग का कोई मतलब नहीं बनता. अगर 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 इतने दिनों तक जो है आप इनको इनकार्सरेशन में रखे हैं, इनको जेल में रखा है और ये जो है बेल के प्रिंसिपल के खिलाफ है, चाहे वो ईडी का केस हो चाहे सेक्शन पैंतालीस हो, वो जो कार्डिनल रूल है बेल का वो जो है वो लागू होता है. और इस बात को ध्यान में रखते हुए कि ऑलरेडी जो है सत्रह महीने का जो है जेल ऑलरेडी manish sisodiya जी काट चुके हैं, तो सुप्रीम कोर्ट ने ईडी के तमाम दलीलों को खारिज करते हुए manish sisodiya जी को बेल ग्रांट किया है. और
कोर्ट ने ये ऑब्जर्वेशन दे दिया कि चार सौ बयानवे जो विटनेसेस हैं उसको एग्जामिन करने में टाइम लगेगा और bail is the rule and jail is the exception. ये प्रिंसिपल पे आज manish sisodiya जी को बेल दे दिया और उसमें एक कंडीशन डाल दिया कि टेन लाख रुपीस श्योरिटी और two equal surety should be given by him. Passport जमा करना पड़ेगा और एविडेंस कोई टेम्पर नहीं करेंगे, इन्वेस्टिगेशन को सपोर्ट करेंगे. ये चा, चार पांच कंडीशन कोर्ट ने डाली है और उसके साथ आज कोर्ट ने manish sisodiya जी को बेल दे दिया है.
माननीय सर्वोच्च न्यायालय का हृदय से आभार है, सर झुका के नमन है कि लंबे इंतजार के बाद न्याय मिला. एक फैसला आम आदमी पार्टी के पक्ष में, manish sisodiya जी के पक्ष में, और एक एक कार्यकर्ता इस फैसले से उत्साहित है.
तर महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण सध्या पाहतोय, मोठी घडामोड सध्या आपण पाहतोय. आपचे नेते manish sisodiya यांना जामीन मंजूर झालेला आहे आणि त्यानंतर आपच्या नेत्यांनी आनंद व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल सतरा महिन्यानंतर त्यांना हा जामीन मंजूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणात त्यांना हा जामीन मिळाल्याचं सध्या समोर आलंय. त्यामुळे manish sisodiya यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल.